अनिता गजलकर या चॅनलवर टेक्नॉलॉजी विषयक तसेच वर्ग आठवा मराठी, इतिहास, भूगोल आणि विज्ञान विषयांचे संपूर्ण स्वाध्याय उपलब्ध आहेत. कोणत्याही विषयाच्या कोणत्याही पाठाचे स्वाध्याय मिळविण्यासाठी मराठीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये स्वाध्याय लिहून पाठाचे नाव लिहा आणि सर्च करा. स्वाध्याय वर्ग आठवा, विषय मराठी, पाठ तेरावा, पाड्यावरचा चहा, भाग दोन, व्याकरण. आपण समजून घेऊया. उपमा अलंकार. दोन वस्तूतील साम्य चमत्कृतीपूर्ण रीतीने वर्णन केलेले असते तिथे उपमा अलंकार होतो. उदाहरणार्थ, हा आंबा साखरेसारखा गोड आहे. या वाक्यात आंब्याला साखरेची उपमा दिली आहे. ज्या वस्तूला उपमा दिली असते तिला उपमेय म्हणतात. या वाक्यात आंब्याला साखरेची उपमा दिली आहे म्हणून उपमेय बरोबर आंबा. ज्या वस्तूची उपमा दिलेली असते तिला उपमान म्हणतात. या वाक्यात आंब्याला साखरेची उपमा दिली आहे म्हणून उपमान बरोबर साखर.
सारखेपणा दाखवण्यासाठी वापरलेल्या शब्दाला साम्यवाचक शब्द म्हणतात. या वाक्यातील साम्यवाचक शब्द सारखा. दोन वस्तूत असणारा सारखेपणा याला समान धर्म म्हणतात. या वाक्यातील समान धर्म गोडी. खालील उदाहरण वाचा, समजून घ्या व कृती सोडवा. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी. प्रस्तुत वाक्यातील उपमेय. रंग. प्रस्तुत वाक्यातील उपमान. पावसाळी नभ. प्रस्तुत वाक्यातील समान धर्म. सावळेपणा. प्रस्तुत वाक्यातील साम्यवाचक शब्द. परी. उपमा अलंकाराची वैशिष्ट्ये. उपमा व उपमान यांच्यात साम्य असते. हे साम्य दाखवण्यासाठी सम, समान, सारखा, प्रमाणे, परी, गत इत्यादी सामासिक शब्द वापरले जातात.
उत्प्रेक्षा अलंकार. खालील उदाहरण वाचा, समजून घ्या व कृती सोडवा. हा आंबा म्हणजे जणू साखरच. प्रस्तुत वाक्यातील उपमेय. आंबा. प्रस्तुत वाक्यातील उपमान. साखर. प्रस्तुत वाक्यातील समान धर्म. गोडी. प्रस्तुत वाक्यातील साम्यवाचक शब्द. जणू. उत्प्रेक्षा अलंकाराची वैशिष्ट्ये. उपमेय हे जणू उपमानच असते. या अलंकारात जणू काय, जेवी, गमे, असे, वाटे, की, जसे, तसे हे शब्द येतात. उपमेय हे जणू उपमानच आहे असे जिथे वर्णिलेले असते तिथे उत्प्रेक्षा अलंकार होतो.
खालील वाक्ये वाचा व तक्ता पूर्ण करा. वाक्य उपमेय, उपमान, साम्यवाचक शब्द. वाक्य आईचे प्रेम म्हणजे जणू सागरच. उपमेय आईचे प्रेम. उपमान सागर. साम्यवाचक शब्द जणू. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. उपमेय तुझी माया. उपमान आभाळ. साम्यवाचक शब्द गत. त्याचे अक्षर मोत्यासारखे सुंदर आहे. उपमेय अक्षर. उपमान मोती. साम्यवाचक शब्द सारखे. वाक्य ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. उपमेय गुलाबी उषा.
उपमान परमेश्वराचे प्रेम. साम्यवाचक शब्द जणू.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर तसेच याआधी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.